दादा, तुमचं नाव सांगा आणि ही जी पोती आहे ती कशी तुमच्या निदर्शनास आली?
माझं नाव विक्रांत दत्ताराम चव्हाण. मी युवा सेनेचा तालुका प्रमुख म्हणून आपल्या बात्तरगावमध्ये काम करतोय. आमचं हे गाव पडतं, आमची वरती माळपट्टा आहे. आमची नजर सहज गेली, कारण 2-3 दिवस बॅगा तशाच पडलेल्या होत्या. आम्ही त्यावेळेस काय निदर्शनात दिलं नाही, पण नंतर आमची जेव्हा परत फेरी झाली तेव्हा त्या बॅगांवरती मातीचा ढीग ओतून ठेवला होता. त्यामुळे मी सदर लोकांना, जवळच्या लोकांना कानावरती घालून या विषयाला हात घातला आणि कमीत कमी एक 7-8 दिवस झाले असतील ही गोष्ट इथेच पडून आहे. पण पावसाच्या आधी हे जर बाहेर पडलं तर आम्हाला खूप सोयीस्कर होईल, कारण शेती वनासाठी जे पाणी जातंय ते सगळं पाणी ह्या खाणीमधून जातं आणि ते घातक आहे सगळ्या गोष्टीला.
सर, नेमका काय प्रकार घडला आहे आणि कसल्या बॅग आहेत, या संदर्भात तुम्ही प्रशासकीय स्तरावरती काय नेमकी हालचाली करता?
आम्हाला कसं आता दैनिक पेपरला ज्यावेळी आलं त्यावेळी ते आम्हाला समजलं.
त्या बॅगांच्या संदर्भात काय माहिती मिळाली आहे का? हे धोकादायक आहेत किंवा काय, कसं काय?
नाही नाही, अजूनपर्यंत काय ते टेस्टिंगला गेलं असं समजतंय, त्याचे हे परीक्षणला रिपोर्ट वगैरे आल्याचं काय अजून आमच्या ह्याच्यात नाही, माहितीत नाही अजून आलेलं.
या संदर्भात आता ग्रामसेवक किंवा तुमच्या स्तरावरून काय नेमकी कारवाई झाली?
आम्ही सरपंच, ग्रामसेवक या दोघांनी मिळून प्राथमिक आरोग्य केंद्राला पत्र दिलेलं आहे. त्याची प्रत गटविकास, मान्य गटविकास अधिकाऱ्यांना दिलेली आहे. तसंच मान्य तहसीलदार साहेबांना पण आम्ही पत्र दिलेलं आहे. तसंच पोलीस स्टेशनला पत्र देऊन पत्र दिलेलं आहे.
किती दिवसापूर्वी पत्र दिलं हे? काय माहिती आहे पत्रामध्ये?
की बाबा असं असं कुठल्या पत्रात?
जे तहसीलदारांना तुम्ही दिलं ते.
तहसीलदारांना असं असं दैनिक वृत्तपत्रात हे आहे, तरी आपल्या स्तरावरून चौकशी व्हावी.
किती दिवस झाले?